हॅलो. हॅलो.
जय शिवराय भैया.
जय शिवराय, बोला.
अभिजित थोरात बोलताय का?
हो.
ऐका ना, तर नाही का अं, मी थिएटरवरून बोलते.
कुठून?
थिएटरवरून,
थिएटर?
कला केंद्रातून बोलते. मला यूट्यूबवरून नंबर भेटला.
हां.
तर आहे ना, नाही का, मला तीन मुली होत्या, त्या तीन मुलींनी मला फसवलंय. दोन लाख सत्तर हजार रुपये नाही का माझ्याकडून घेतलेत.
बर.
आता त्यां त्यांच्या आपल्याकडे नोटरी आहे, आपल्याकडे व्हिडिओ आहे, सगळं आहे नाही का पैसे दिलेला त्यांच्याकडे. ते आता माझा फोन उचलत नाही, काही करत नाही, काही करत नाही. ज्यांनी ज्यांनी मुली दाखवल्यात ना, तो पण माणूस आहे ना हात वरती करू राहिला.
हो. म्हणजे कुठूनला येतो काय?
तो बार्शीचा आहे आणि मी इथं मी प्रॉपर अहमदनगरची आहे आणि आता राहते कुठं बार्शीला.
बर.
थिएटरवर असते माझ्याकडं मग, कारण म्हणजे मी पार्टी चालवते ना थिएटरची.
काय चालवताय तुम्ही?
पार्टी चालवते ना थिएटरची, म्हणजे नाही का कसं कला केंद्रात नाही का मुली असतात, कलाकार मुली नसतात का नाचणाऱ्या, तर मी पण एक कलाकार आहे.
हो. बर. म्हणजे तमाशा वगैरे ह्या कलाकाराचं का?
आणि मग हा हा तमाशा कलावंत त्या टाईप.
अच्छा. बर.
तर मग म्हणजे मी मुलींना नाही का उचल दिली होती, म्हणजे उच आमच्यात उचल देतात ना पहिलं, किती किती रुपये असं एक लाख, दोन लाख, अडीच लाख, तीन लाख असं उचल देतात ना.
बर.
तर मी उचल दिली त्या मुलींना, पण ते मुलींनी काय केलं, आज माझा आता माझा फोन उचलत नाही. आणि नाही का मी आधी त्यांना बघितलं नाही का, तर मी दोन त्यांना उचल देऊन दोन महिने झाले, त्यांचा बॉन्ड करून घेतलाय मी.
बरं, तुमच्याकडे बॉन्ड वगैरे आहे का?
बॉन्ड आहे, व्हिडिओ आहे, सगळं आहे माझ्याकडं.
आणि हे पोलीस पोलीस स्टेशनला वगैरे कंप्लेंट काही केली का?
पोलीस क स्टेशनला कंप्लीट केली, ते म पोलीस स्टेशनवाले म्हणतात की नाही का तुम्ही कोर्टात जा, कोर्टात तारखा सुरू होतील, मग कोर्टातच तुम्ही नोटरीची तुम्ही कोर्टातच टाका.
हां.
इकडं इकडं गेलो आम्ही नाही का को आम्ही शहर पोलीस स्टेशनला गेलो तर शहर पोलीस स्टेशनवाले पण घेईना, ग्रामीण पोलीस स्टेशनला गेलो तर ग्रामीण पोलीस स्टेशनवाले काय म्हणतात तुम्ही शहर पोलीस स्टेशनला द्या, आणि शहर पोलीस स्टेशनवाले म्हणतात तुम्ही ग्रामीणला द्या.
हां.
मग आता मध्ये तर आम्ही तरी काय करावा?
म्हणजे पोलीस स्टेशनला तुमची केस वगैरे नाही घेतली का?
नाही घेतली.
कोणत्या पोलीस स्टेशनला गेले तुम्ही?
आम्ही बार्शी पोलीस स्टेशनला गेलतो.
मग ते असे बोलले का ते चालले?
हां.
बरं, म्हणजे केस भेटली नाही म्हणजे किती दिवसापासून हे प्रॉब्लेम आहे तुम्हाला? किती महिने झाले?
तो मी आता तुम्हाला सांगू का, मे दहा मेला केलं होतं मी.
हं. दहा मे आत्ताच्या?
एप दहा एप दहा एप्रिलला दहा एप्रिलला केलं होतं मी.
बर.
दहा एप्रिलला मी बॉन्ड नाही म्हणजे त्यांचा आधीच बॉन्ड कधी केलेला आहे मी, अं, मार्च एंडिंगला बॉ नाही का बॉन्ड केला होता मी.
हं.
तर ते काय म्हणतात दहा एप्रिल दहा एप्रिलपासून आम्ही येतोच.
स्टॅम्प पेपरवरती केलं होतं का तुम्ही?
स्टॅम्प पेपरवरती हा नोटरी केला आणि दहा एप्रिलचा घेतला होता उल्लेख.
बर.
दहा एप्रिलपासून येतो म्हणे आम्ही. त्याच्यानंतर मला त्यांनी काही सांगितलं की की नाही का अं, आम्ही नाही का माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झाला आहे, भावाचं लग्न लग्न झालं, मग आमचा ॲक्सिडेंट झाला, मग जागरण गोंधळ आहे, मग म्हणे माझा ॲक्सिडेंट झाला, माझा मालक मला सोडत नाही, मग म्हणे आम्ही बकरू करायला तुळजापूरला आलोय, तुळजापूरला आम्ही देवीला दर्शनाला आलोय, एकदा म्हणे आम्ही पाहुण्या रावळ्यात तुम्हाला कळत नाही का?
हं. अरे ते हे सगळं फ्रॉड आहे, हे अंध अंधश्रद्धा आहे, बकरू वगैरे करणं वगैरे इकडे तिकडे नाही का?
हा हा ते ते बरोबर आहे, पण ते त्यांचं त्यांचा दृष्टिकोन हो तसा, म्हणजे ते मला तसं बोलत होते तिकडून.
हा, या अंधश्रद्धेवरती लोक कसं काय विश्वास ठेवतात तेच आपल्याला काय कळत नाही. हा, नाही का?
आणि मग मला म्हणे आम्ही इकडं आलोय तिकडं आलोय, आम्हाला काय आम्ही पाहुण्या रावळ्यात तुम्हाला समजत नाही का? म्हणजे मीच पैसे देऊन मला असं उरफाटं बोलायला लागलेत, म्हणजे तुम्हाला समजत नाही का, तुम्हाला कळत नाही का, तुम्ही आम्हाला फोन लावताय सारखं सारखं. आता त्यांची त्यांची वाट बघता बघता आज मला दोन अडीच महिने होत आले, त्यांची वाट बघू राहिले मी, आज येतील मग येतील.
म्हणजे मी कोण?
तुम्हाला मी यूट्यूबवर सर्च बघता बघता तुमचा नंबर भेटला मला नाही का,
हं, बर
मग तुमचा नंबर भेटला, मग म्हटलं कॉल करून पाहावा यांना विचारावा.
बर ठीक आहे. मला कोणा संग बोलावं लागेल? त्या मुलींच्या कोणच्या संग बोलावं लागेल?
मुलींचं जो ज्यांनी मध्यस्थी केली का तो मध्यस्थीवाला काय म्हणतोय माहिती का?
हं,
मध्यस्थीवाला असा बोलतोय की मी आता मी माझा तुम माझा तुमचा काही संबंध नाही, मी मध्यस्थी, कारण त्या मला असं माझ्या का असं कामावर आले, त्यांनी लई जणांना फसवलंय, पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपयाला फसवलंय.
बर. म्हणजे फ्रॉड झालाय का?
हा, ह्यांनी बऱ्याच, मलाच नाही बऱ्याच लोकांना ह्यांनी फसवलेलं आहे.
आणि तुमच्याकडे त्या मुली दिलत्या का पण त्यांनी अं, याच्यासाठी?
नाही नाही, मुलींचं कपाट बिपाट म्हणजे का आता कसं त्यांनी मला मला समजा म्हणून माझ्या घरात माझ्या रूमवरती कपाट बिपाट सगळं आणून टाकलं नाही का, कला केंद्रामध्ये कपाट आणून टाकलं.
बर.
कपाट ते अजून मी खोललं नाही, काय नाही, कपाटामध्ये काय आहे काय मला माहितीच नाही. त्यांनी मला असं क पैसे दिले का ते मला संध्याकाळी आमचा पसारा आणून, मी म्हणलं संध्याकाळी पसारा आणून टाका, ते म्हणे बरं बरं संध्याकाळी पसारा आणून टाकतो, एक कपाट आणून टाकले फक्त.
आणि मुलींना मुली नव्हत्या आल्या का?
मुली नव्हत्या आल्या, मग मग कपाट गाडीवाल्याने आणून टाकले.
बरं, म्हणजे बार्शी तालुक्यातून बोलताय का ताई तुम्ही?
हा, बार्शी तालुका तालुक्यातून बोलतोय.
बरं ठीक आहे, मला त्या एजंटचा नंबर सांगा बरं. नाव काय त्यांचं?
संजय अंधारे, ते कारण ते थेट ह्या थिएटरचं तेच मालक येतं,
संजय काय?
संजय अंधारे म्हणून.
आंधळे.
अंधारे.
संजय अंधारे का?
हा, आणि आता ते काय म्हणतात मला काही होत नाही असं नाही आता त्या, कारण नाही का मी लई नाही का प्रत्येक ठिकाणी, कारण आता माझ्या मैत्रिणी प्रत्येक ठिकाणी नारायणगाव इकडं तिकडं जामखेड इकडं ते नाही का असतं,
हा, नारायणगावचा आहे मला माहिती, मी त्याच साईडचा आहे तिकडचा.
ना नारायणगाव जामखेड हे ते आहे ना, तर इकडं प्रत्येक ठिकाणी नाही का माझ्या मैत्रिणी त्यांनी असं मला असं समजलंय, मला म्हणजे अजून माहिती नाही आपल्याला असं केलं, असं मला समजलंय की त्यांनी बऱ्याच लोकांना फसवलंय.
हं. संजय अंधारे.
हा, कारण हे आता आता मला फसवलं जाऊ दे, पण इथून पुढं गरीब दुसऱ्या मुलां दुसऱ्या पण मुलींना फसवलं नाही पाहिजे ना त्यांनी.
बरोबर आहे ताई, आपण अं, कष्ट करतो ते पैसे हरामखोरांच्या अशा घशात घालवले नाही पाहिजेत ना.
कष्ट करतो कारण मी एवढं कष्ट करून पैसे आणि त्यांचं पण आता मी कुठून कमवून कुठून देऊ सांगा बरं तुम्ही, असं प्रत्येकालाच फसवायला लागलं, कसं करायचं तुम्ही सांगा बरं.
हा, ही माणूस ही एक अशी गोष्ट आहे, त्याच्यावरती असं अंध अ, विश्वासाने आपण हे करतो, पण ते असे त्याचा विश्वासघात करतात, बरोबर आहे का नाही?
तो काय म्हटला माहिती का, तो तो काय म्हणला संजय आंधळे काय म्हणला पहिला की नाही का, मग असा म्हटलं की माझ्या ओळखीच्या मुली इथं माझ्या घरातल्या येतं आणि नाही का आपण आपण कुठून जरी गेलो तर त्यांना घेऊन येऊ, आपण असं करू तसं करू.
हां.
मला नाही का सहा दाखवले त्यांनी. आधी मला सांगितलं ना, आता हातवर पाहिले मला माहिती नाही आणि फोन उचलत नाही, तुला काय करायचं ते कर, कंप्लीट करायचं कर, नाही तर काही पण कर. त्या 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 मुलीचा नंबर बिंबर सगळं आहे माझ्याकडं.
तुम्ही पो- पोलीस केस करायला गेलते तेव्हा मला कॉल करायचा ना तिथं. हां, त्या टायमाला.
मग तुमचा नंबर अहो मी पोलीस स्टेशनला जाऊन मी पोलीस स्टेशनला गेले का, आज आज महिना होत आलाय पोलीस स्टेशनला जाऊन. मी पोलीस स्टेशनला गेले तेव्हा मला ती काय
अहो ताई, तुम्ही म्हणताय बरोबर आहे, पण तिथं पोलीस स्टेशनला केस नव्हती घेतली त्या टायमाला मला कॉल करायचा ना, असं मी तुम्हाला बोललो.
तेव्हा नंबर नव्हता ना तुमचा माझ्याकडं, मला आत्ता नंबर भेटलाय तुमचा.
हां
आता मी युट्यूबला बघता बघता तुमचा न तुमचा आलाय टायगर ग्रुपचा नाही का सदस्य म्हणून मला तुमचा नंबर भेटला. तुमचा नंबर भेटला तेव्हा मी तुम्हाला आत्ता कॉल केलाय.
हां. मी सदस्य नाही, मी इकडचा पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. आलं का लक्षात?
हा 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 ते आता ते मला एवढं माहिती नाही, पण मी बघितलं युट्यूबवरती नंबर तुमचा मिळाला.
हां. बरं ठीक आहे, असो.
तर मग तर ते काय मी मी पोलीस स्टेशनला गेलो तेव्हा ती काय म्हणली, पोलीस स्टेशनला गेल्यावर लगेच कॉल आला.
हं.
मग तिला कसं काय कळलं मी पोलीस स्टेशनला गेले म्हणून? ह्यानेच फोन करून सांगितलं असं ना मी पोलीस स्टेशनला गेले म्हणून.
मग मी तुम्हाला कोणाला सांगितलं त्यांनी?
आता आता हे संजय आंधळे होता. मी जिथून जिथून गेले का समोरून पोलीस स्टेशनला, मी म्हणलं पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंटच करते, तर लगेच ह्याने लगेच तिला फोन लावून सांगितलं वाटतं की लगेच तिचा लगेच मला फोन आला. त्या पोरीला कसं काय माहिती मी पोलीस स्टेशनला गेले म्हणून?
हं, त्याने मग हे केलं असेल, मला तिथं कॉल करायचा गेल्यावरती, असं तुम्ही चुकल्यावरती कसं व्हायचं? हां, सांगा नंबर द्या चला.
हा मग नंबर सांगते हा.
आपण ज्या.
सत्त्याण्णव
सत्त्याण्णव
सदुसष्ट
सदुसष्ट
एकोणपन्नास
एकोणपन्नास
सतरा
सतरा.
अठ्ठ्याऐंशी.
हे कोणाचा नंबर आहे?
संजय अंधारे.
सत हे बघा, सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणपन्नास सतरा.
सदुसष्ट एकोण सतरा अठ्ठ्याऐंशी.
आणि आपलं नाव काय म्हटले ताई?
ऐका ना ऐका ना दादा, तुम्ही काय म्हणता त्यांना?
मी बोलतो माझ्या पद्धतीने, आमच्या ग्रुपच्या माध्यमातून बोलतो त्यांना. काय म्हणतात तुम्हाला मी सांगतो. अं, आपलं नाव काय म्हटले?
मयुरी
मयुरी
नगरकर.
मयुरी नगरकर
हा
का पाटील?
समजा पाटील म्हणा, नगरकर म्हणा, कारण आमच्या पार्टीचं नाव असतं ना नगरकर. माझी पार्टी नगरकर नावाने, मग ते सगळं मला नगरकर
तो मा नाही नाही तो तुमचा एजंट कोणत्या नावाने तुम्हाला ओळखतोय ते सांगा मला.
नगरकर मयुरी नगरकर नावानेच ओळखतो मला.
बरं ठीक आहे, मी करतो त्यांना फोन लगेच आणि तुम्हाला हे करतो माझ्या लाईनवरती.
त्याचं थिएटर आणि तो स्वतःचा थिएटर येतो, स्वतः थिएटर चालवतो माहिती का?
हां,
तो स्वतः स्वतः थिएटर चालवतो.
कुठे झाला होता तो?
ते बार्शीचं थिएटर चालतं शेंद्री म्हणून इथं.
मग तिथं तुम्ही गेले नाही का त्याच्या घरी वगैरे काही?
त्याच्या घरी जाऊन त्याच्या घरी जाऊन आलं, त्याचं सगळं पत्ता, ते पुरी त्या पोरींचं मी एक ॲप मी व्हिडिओ काढलेला आहे. त्या ॲपमधून व्हिडिओ काढताना पोरीने त्याचं नाव घेतलेलं आहे.
ठीक आहे, मी फोन लावतो त्यांना.
हां हां चालेल.
हा.
हा भैया, मी बोलते.
हा, बोला.
केलता का फोन तुम्ही?
त्याने फोन नाही उचलला ताई.
नाही उचलला का?
हो.
बरं बरं ठीक आहे.
पावले.
नंतर करून पहा फोन. हा.
हो हो, चालेल.
हां, ठेवू का?
हो हो.
Thank you.
हो.